क्रूर असेल विचाराने तर त्याचा बदला घेऊ, त्याचे भांडणं होतात. मग ते भांडणं तिकडे कोर्ट कचेरीपर्यंत जातो. हे कशामुळे होतो? स्वतःचा अभिमान जेव्हा माणसामध्ये मोडला जात नाही. म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी प्रत्येक गोष्टीवर भजनं काढलेले आहेत. दारू पिणाऱ्यावर भजन काढलेलं आहे, त्याची दुर्दशा कशी होतो ते सांगितलेलं आहे. पुन्हा खेड्यापाड्यातच आपलं गावाचं मंदिर शोभलं असं म्हटलेलं आहे. घरामध्ये मुलाबाळांना शिक्षण देऊन दिवाळी सारखं सण केलेला आहे, त्याला उत्स्फूर्तता आली केलेली आहे. आणि आता काही आसुरी विचारामध्ये असेल तर त्याला संघटनेने पालथं करून त्याला नवचैतन्य निर्माण होईल असं, या रे गरिबांनो या काम हाती घ्या, करू खेड्याची सुधारणा काय हो. पहा मुले जवान काय करतात काम, यांना जेवायची झोपायची घाई हो. या रे या गरिबांनो या काम हाती घ्या, करू खेड्याची सुधारणा काय हो. तरुण पोरं दिवसभर हे करतात, संध्याकाळी जेवण झालं की झोपायचं असतं. महाराजाचं म्हणणं आहे, पशुपक्षी कितके किटे बग मेळ करुणी राहती, आपत्ती येता कोणती अति संघटून या धावती. तू या मानवाचा देह असून कान तुझ ही भावना, उठा रे पुत्रा झडकरी कर सामुदायिक प्रार्थना. पशुपक्षी संघटनेने येणाऱ्या प्रसंगाचं निवारण करतात, पण तू माणसासारखा असून कोणाच्या आलेल्या संकटाकडे मध्ये थोडंसं आपला धैर्य देणं आहे, प्रेम देणं आहे.
संरक्षण करणे आहे. गीतेमध्ये म्हटलेलं आहे, स्वधर्म जो बापा नित्य यज्ञ जाणपा नित्य वर्तती मापा संचार नाही. स्वधर्माचं अनुसंधान निर्माण करण्यासाठी ते नित्य यज्ञासमान होत असतो, तिथे पाप पुण्याचं माप होत असतो. म्हणून अर्जुना तो समज, मी त्याच्या ठिकाणी सदैव सूक्ष्म रूपाने कायम असतो. जो माझी प्रार्थना करतो त्याचं संरक्षण तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवारावे. मागे पुढे माझ्या भक्ताचं संरक्षण करणे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि येणाऱ्या संकटाचं निवारण घरामध्ये एखाद्या सगळे जीव घरात असतात, पण असं काही त्याचं नेमलेलं नसते कोणाचं वर्ष किती आयुष्य कालपर्यंत टिकून राहील. वरच्या यमराजाचं निवारण बोलणं झालं, बोलावणं झालं तर असं नाही आहे म्हातारा झाल्यावरच माणूस मरतो. हो, लहान मुलंही मरतात, तरुण माणूसही मरतो. तिथे काल यमाचं बोलावणं आलं की माणूस काही जाब देऊ शकत नाही. म्हणून साधू संतांनी शिकवलेलं आहे, यमाचं अनुसंधान दूर करण्यासाठी ईश्वराच्या प्रार्थनेशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. मग आता ईश्वर समजून घ्यावं. मग आपण ईश्वर समजून घ्यायला लागलो तर तुमच्या अंतःकरणामध्ये तुम्ही ज्या अधिकारावर बोलता, परा पश्यंती मध्यमा वैखरी चारवाणी आहे, पण वैखरीचा विशेष करून व्यवहार होत असल्यामुळे ते सुद्धा एका आत्म्याच्या अधिष्ठानावर होतं. बोलणं आत्म्याच्या अधिष्ठानावर होतो, कर्तव्य आत्म्याच्या अधिष्ठानावर होतो, चालणं वेलन हे जे काही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते आहे, पंचमहाविषय आहे, शब्दाधिक पाच विषय आहे. असे सगळे विषयाचं मंथन केलं तर तो 31 तत्वाचा होतो, 52 तत्वाचा होतो आणि ते तत्व वाढतच जातात. पण बाकी ठोळक जरी विचार केला माऊलीने प्रार्थना केली आहे निवृत्तीराजांच्या पुढे. गोष्ट थोडीशी सांगायला हरकत नाही. त्यांनी म्हटलेलं आहे, निवृत्ती राजा ज्ञानेश्वर माऊली म्हणताय, मला माझ्या आयुष्याचं साफल्य तुमच्या आशीर्वादाने मिळालं आहे, तर मला काहीतरी सेवा करावं असं वाटतं. त्याने एवढी मोठी सेवा केली. ये शरीरीची माती मिळविन ती एक क्षिती, जेथ श्री चरण उभे ठाती श्री गुरुचे, माझे स्वामी कौतिके स्पर्श जती जिये उदके, तेथ लयो करीन नेके आपी आप. श्री गुरु ओवाळी जती का भवनी जिये उजळी जती, ते या दीपाची दीप्ती ठेवीन तेज, चौरी हन भिंजना तेथ लयो करीन प्राणा, मग अंगाचा ओळंगणा करीन तेथ. जियो जियो आकाशी श्री गुरु असती परिवारेशी, आकाशलय आकाशी नेन तिये, परी जेतु मेलान संडी निमिष वायान झाडी, ऐशेनी गणावया कोडी कल्पांची. या पंचमहाभूतापैकी सूक्ष्म देवानी माझ्या गुरुची सेवा होण्यासाठी माझ्या शरीरामध्ये पृथ्वी तत्व आहे. आपण पायाने चालतो म्हणून त्याला पृथ्वी तत्व पायाखाली आहे म्हणतो. तुमच्या पवित्र चरणाखालची माती माझ्या सूक्ष्म पृथ्वी तत्वाने होऊन जावी आणि ते तुम्ही स्वीकारावी. तुम्ही माझी सेवा स्वीकारली तर मी कृतकृत्य होईल. कृतकृत्य होईल म्हणजे पावन होऊन जाईल. म्हणून माझी प्रार्थना आहे. दुसरं जलतत्व आहे. पाण्याशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. माझ्या जलतत्वाने तुमच्या पवित्र चरणाखालची तीर्थजलाचं स्नानजलाचं कार्य व्हावं आणि ते तुम्ही स्वीकारावं. जर तुम्ही स्वीकारली तर मी पावन होईल. प्रार्थना केली. तिसरं तेज तत्व आहे. दिव्याच्या आणि पंतीच्या आणि कापराचं तेज असं आहे की जोपर्यंत कापूर आहे तेपर्यंत चालतं. कापूर संपलं की त्याची राखही त्याच्या पाठीशी राहत नाही. दिव्यामध्ये तेल आहे तोपर्यंत चालतो. दिव्या या तेज तत्व या पंतीच्या आणि कापराच्या तेजाने तुमची ओवाळणी करू जावी.